आय होय वा. बाई, हे माणूस झोपले सकाळ सकाळ पर्यंत. अहो, जनावर चित्रा सोडायचे का नाही नेमकं तुम्हाला आता?
आता सोड की मग.
आता तुम्हाला काय झालं नेमकं? अंग सोडून ताप आली का?
आजारी पडले मी बापू.
होय, तर आजारी पडला का? आजारी पडायचं स्वांग करू नका. ही अनुभव कशी खाते शाबू.
बघ, बापाला ताप किती आलाय बघ.
बघू बापू.
ताप आलाय.
आलाय, कोमट कोमट आया. तुला बी ताप आहे का? हाय हाय, तुला बी कोमट कोमट हाय. आवा उठा की, कसं झोपताय आवा गादीवर? दिवस आवा लय लांब आहे तर झोपायचं तुमचं अजून आ.
एक दिवशी तर स्वतःहून जनावर सोडून गेली आहे.
माझा उपवास आहे ना.
कशाचा उपास आहे आज?
आ, एकादस आहे.
कशाला? काल झाली एखादं.
हा, तुमचं उलट गाणं. कवा तर मला तुम्ही माहेराला नेलं नाही शेवटी. आव पांडुरंग रंगाला तरी न्या जावा. चला जोडीनं जाऊ. देवा, मी जोडीनं आली म्हणते काय? झोपून खाऊ नको, उठ. सँडल घालून पळतीया, कशी करतीया? अनु, सँडल काढा. बापून्या, काय होतंय तुला रा? औ हा, ताप आली वे? होय, आले का ताप? तुझ्या पायाला कुठं लावलं दारू? हो का मित्रांनो, बापूच्या पायाला बघा भाऊबीजीच्या आदल्या दिवशी लागलं या, दुःख झालं या. त्याला दवाखान्यात बी नाही बाप. बाप जवळ झोपतो या बापूच्या, पण दवाखान्यात नाही. हो का, ह्याला काय म्हणते की आंधळ बोट झालं की लय लागतं. हो हा, हिच्या बी गुडघ्याला लागलंय बघा मित्रांनो. हो का, कसं लागलंय अनुच्या गुडघ्याला सांगा. अनुला बी दवाखान्यात न्यायची आमच्या दवाखान्यात. तू जाय जाय का? तू दवाखान्यात जायचंय वे? आबान तू जाय जाय वे? कोण म्हणलं? आबान सांगितलं वे? आबा असं झोपून बापू जाशील का रे? उठव घ्या आबाला का. मग झोपणार आहे वे? जा ना दवाखान्यात, जाय जा दवाखान्यात. मग आबाला उठवून जा दवाखान्यात. आबाला उठवून जा दवाखान्यात. हा, उठव की, उठते का बघू. चला म्हणा दवाखान्यात. कुठल्या गाडीवर जातो? पेंडल गाडीवर नको, मोठ्या गाडीवर जा. हा? पप्पा काय? पप्पा बुलेटवर जाय जाय वे. ए. आ? शाबू खाल्ला का तो बापूने? आओ, शाबू खाल्ला का? हो का, देवपूजा होऊन हो का रांगोळी झाली मित्रांनो आमची. कशी आहे रांगोळी ही काढून झाली आहे बघा आमची. हो का, कसं उठावतोय बघा बापू. अरे तोंडात तुझ्या अवसान आहे का नाही? उठ हो की. आबा उठा म्हणाव, आबा उठा म्हणाव, मोठ्यानं म्हण.
आणू आम्हाला उठव. नाही. होय वा. ओ अरे सर गटरा गेलता काय मी नेमकं
हो. बापू चल दवाखान्यात जाऊ आपण. चल स्पीड गाडी
जनावर कोण सोडायचा?
जरा सोड की तू आता.
नाही बाई ना, मी जनावर सोडत नाही, लय काम आहेत घरी. आ?
आणूला घेऊन जा जनावराकडे.
होय, आणू राखायची. आणूला उचलून आणि काकाला घेऊनच मला दिवस जायचा.
बापा, आपण कुठल्या गाडी जायचं? हा, पेंढरवर जायचं. पुढं कसं?
बुलेटवर जागे आम्हाला तुझ्या बुलेटच येत नाही. आ? फटफट आवाज येतोय वे. मग कंटाळा बसत वे तुला. आ? हम्म? तुला बुलेटवर जायचं आहे वे वे. तू पेंटर गाडी जायचं आहे वे.
अगं 12 वाजत आले, जनावर सोडा.
मी काय जनावर सोडत नाही.
मग जरा आपण दवाखान्यात विचार, मी सोडतो जनावर.
मला गाडी येते का?
इथे की ह्या ना गाडी येते का नाही?
नाही.
येत नाही.
ए बापा, चल तुला इस्त्री घेऊन जाते मी. का मग कोण का पेडर गाडी पेडर गाडी करतोय. मी नेते की चल. का मला का येत नाही इष्टीत न्यायला तुला? येतय येत. कुठं म्हणजे का इष्टी नेते की गावात इष्टी आली की घेऊन जात तुला. ना कसं बापू शहाणा आहे. आणू शाबू खा कना कना. पोरं गेली बघा आज शाळेत, ते आज घर बुचू बुचू वाटतंय बघा मित्रांनो. बापू अरे केस विचारले ते काय नाही.
विचारले ती की.
त्या लावलं का केस?
होय होय.
उठून बसला आता.
तुझ्या म्हणे असा आहे. चला बाबा उठा जरा पाय बाबू.
होय, झालं की बरा.
बापू लय अवघड झालं बापू.
अहो रात्री रात्री न्या दवाखान्यात.
काय पण झालं.
आता जातो काय? बर जावा.
अनो सांडू नको शाबू. अगं सोडतच असेल आता.
मी सोडत नाही.
बापू, आपल्यात नवीन एक कोरडं आलं.
होय होय, काल मित्रांनो आमची एक शिळी वेली बघा, तिला झाले पाटरू.
आता मी शेरडाला तुरी ही टाकली बघा, अजून शेरड सोडली नाही तिने.
खांडवा सोडला नाही तर शर्ट शर्ट सोडायला.
अगं मी सकाळी जाऊन लवकर तुरी आणल्या, सुबाबळा आणल्या, शेरड फुगवून बसलोय. आता मोठी जनावर राहिली तेवढी सोडतो.
तुम्ही कुठे चाललो?
आता बापूला घेऊन चाललोय मी. बापू उठा का?
पाडचाय बापूला.
नाही नाही, बापूला पुढं बसवणार आहे.
पुढं बसवलं माग बसवलं तर पाडता.
हा, बापूला माहित आहे की पुन्हा हॉर माणूस आले की हॉर्न वाजवतो बापू.
होय.
बापूला हॉर्न वाजवायचं सगळं आता.
पिपी हे येत बी.
बापू तुला जमतं ना सगळं? हा.
औ.
तुला मी येतो बस ना.
काय अरे पोरांनो, आबा तुम्हाला न्यायचं दवाखान्यात आणि तुम्ही जायचं दवाखान्यात.
ताप आलाय.
लागलं की राव त्याला?
असं काय होत नाही, कठीण आहे, दूध पितोय बाबा, पहिला नाही.
आपट करू. हं? ते काय काढू? होय. हा, आपाच्या. होय होय, भेटतोय तो. मला डोळं मोठं करतोय, मला भेटतोय. रागाने बघू नको हो का, कसं डोळं करतोय. बापू, कंगवान टकुरी चरण जा. पैसे आहेत का तुमच्या? होय हो. ओ, पैसे आहेत का?
आहे ते मोबाईल आता.
मोबाईलच किती आहेत? 200 रुपये. तेवढंच होतं दवाखाना. नको वे. मग कुठे चालली तू आता? औ ए अनु, गावात चालली आहे वे. कोण न्यायचं तुला गावात?
आज सुट्टी आहे का?
कशाला? मंगळवार आहे, मंगळवार आहे ना, त्यामुळे सुट्टी असते दिगंजीत आज. बापू, तुला आबान येत नसते तर मी तुला सांगते, गॅरंटी देऊन, गॅरंटी देऊन.
नेणार आहे ना बाबा तुला? तुला मी नेणार आहे ना. चला उठा मग, उठला बाबा, चला उठा उठा उठा. आ, मला उठू आता.
हं, घे काकाला आबा.
उठव मला. उठा.
आव, तीच खाली पडेल.
हं. अरे वाडे किती ताकद लावून चार भाकरी खाती लागा.
हा, चार भाकरी खातोय. गेलं बघा ह्यांनी आता. काय करते, नेहत्यात आहे का घरी ठेवत्यात आहे का जनावर सोडत्यात आहे, नेमकंच मला कळना. अजून मला खाया जाय शाबू. कुणा कुणाच्या एकादशी आहे त्या सांगा. आणि म्हणते ती की एकादशी न दुप्पट खाशी, मग त्याला फराळीचं खायचं. कोण सफरचंद, केळं, कोण लायलन पापड्या खातं. आमच्यात काय तसलं नाही बरं का. फक्त शाबू घातलाय बघा भिजायला, तेवढाच खायचा कसा तरी दोन चार घास. शाबू तर काय खा वाटतोय वे नुसता. त्याला काकडी ही तोंडी लावाय असलं म्हणजे छान लागतं जरा. तर चला मित्रांनो, आता जनावरा खांडवा मला सोडावं लागतोय. सोडते आता खांडवा दोन चार घास खाऊन.